कोणाला नेमकी भेट झाली काय?
MOU sign करायचा होता. गाळमुक्त धरण, शिवार, नदी, सगळंच. म्हणजे हा आपला मग तू सांग रे.
गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ही जी योजना आहे शासनाची, तर ह्यापूर्वी नाम फाउंडेशननी वैयक्तिक स्तरावर महाराष्ट्रभरात भरपूर काम केलेलं आहे पाण्याच्या संदर्भाने. आणि गतवर्षी टाटा मोटर्सबरोबर जवळपास 10 जिल्ह्यांमध्ये नाम फाउंडेशनचं काम चालू आहे. गेल्या वर्षी जवळपास 125 गावांमध्ये नामने 15 लाख क्युबिक मीटर इतका गाळ काढलेला आहे. आणि या वर्षीचं टार्गेट महाराष्ट्र शासनाबरोबर MOU करण्यासाठी नाम फाउंडेशनच्या वतीने आम्ही आज इथे आलेलो आहोत. या वर्षीचं टार्गेट महाराष्ट्रातील जवळपास 350 गावं करायचे आहेत. गतवर्षी जसे 10 जिल्हे नामच्या अखत्यारीत होते तसं यावर्षी नाही आहे. यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रभरात हे काम करायचं आहे शासनाच्या मदतीने. यावर्षीचं टार्गेट 350 गावांचं आहे. अधिक 50 लाख क्युबिक मीटर इतका गाळ काढण्याचं धोरण आहे. परवाच आदरणीय नाना पाटेकरांनी कोयना धरणाचा गाळ काढण्याचा शुभारंभ केलेला आहे. यामध्ये आम्ही धरण, नदी, नाले, ओढे, तलाव यातलं कुठलाही वॉटर बॉडी असेल तर तिथे आम्ही काम करायला तयार आहोत.
तलाव.
या निमित्ताने सर्व महाराष्ट्रातील गावकऱ्यांना एक आवाहन आहे, ज्यांच्या गावामध्ये पाण्याचं काम करण्याची आवश्यकता आहे त्यांनी कृपया नाम फाउंडेशनला आवर्जून संपर्क साधावा. यावर्षी आपल्याला ते टार्गेट पूर्ण करता येईल. 350 गावं आणि 50 लाख क्युबिक मीटरपेक्षाही जास्त गाळ काढण्याचं ध्येय या वर्षीचं आहे. त्यामुळे मग महाराष्ट्राचा पाणी प्रश्न महत्त्वाच्या पद्धतीने सुटण्यासाठी मदत होईल असं वाटतंय. आज तो MOU माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्याबरोबर साईन झालेला आहे आणि नाम फाउंडेशनच्या वतीनं या सर्वांचे मनापासून आभार मानतो. समस्त महाराष्ट्रवासियांचे मनापासून आभार मानतो की आता ही चळवळ खऱ्या अर्थाने लोकांसाठी, लोकांची, लोकांनी चालवलेली चळवळ म्हणून राजमान्यता प्राप्त झालेली आहे.
यावर्षी एक्सपेक्टेड रेनफॉल कमी झालेला आहे. आता दुष्काळ सदृश परिस्थिती आहे.
बरोबर.
धरणांमधलं जे वॉटर स्टोरेज आहे ते सगळे डिक्लाइन झालंय. या संदर्भात तुम्ही आता नाम फाउंडेशन तर्फे काही चर्चा वगैरे झाली का की येणाऱ्या काळात दुष्काळ निवारण्यासाठी काही?
मुळात कसं आहे की यंदा पाण्याच्या कामासाठी पहा, आता निसर्गचक्र आपल्या हातात नाही. यंदा अल्निनोचं भाकीत हे साधारण मार्चपर्यंत आहे. त्यानंतर कदाचित अल्निनोचं वातावरण बदलू शकेल असंही शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. त्यावर आपण सगळे अवलंबून आहोतच. दुष्काळ हटवण्यासाठी शासन स्तरावर महत्त्वाची मदत होईलच. शासन जे करेल ते पण NGO म्हणून आणि लोकांचे म्हणून आमच्या अखत्यारीत जे जे काही आहे ते सर्व करण्याची आमची तयारी आहे.
नाना, तुम्ही निवडणूक लढणार अशा देखील काही चर्चा होत्या शिरूरमधून.
मला फक्त तुम्ही कळवा मी कुठून लढवणार आहे ते.
नाही, अमोल कोल्हेंच्या
नाही म्हणजे मला खूप ठिकाणून मी निवडणूक लढवणार असं येतं आहे, फक्त मला ते कळलं कुठून लढवणार आहे तर बरं होईल.
जागी आपलं नाव चर्चेत होतं शिरूरमध्ये.
नाही, अरे राजकारण हा माझा प्रांत नाही आहे. आपल्याला हे काम करता येणार नाही, कारण हे करण्यामध्ये जो समाधान आहे ना जे ते मला नाही वाटत तिथे गेल्यानंतर मला मिळेल. आणि एकतर काय मनात आलेलं सगळं आपण बोलून टाकतो, मग तिथे ते कोणाला कितपत पटेल आणि कितपत मला राहू देतील तिथे मग. त्यामुळे पण ह्या माध्यमातून आपण आता सगळीकडेच जे करतोय, आणि आता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज महाराष्ट्राबरोबर MOU झालेला आहे गव्हर्नमेंटबरोबर, पण आपली ही चळवळ जी आहे ती आता महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही राहिली. आपण काश्मीरमध्ये करतोय, गुवाहाटीला करतोय, राजस्थानमध्ये करतोय, आता काय हो उत्तर प्रदेशात करतोय, आपण बुंदेलखंडामध्ये सुरू करणार आहोत.
राजस्थान, उत्तर प्रदेश
गंमत कशी आहे की प्रत्येकाने दिलेले CSR fund असतात आणि ते त्यांच्या परीनं सांगतात की आमची इच्छा आहे की तुम्ही इथं काम करा. तर त्यामुळे आता हे महाराष्ट्राला आपण फक्त म्हणजे इथले हे याला प्राधान्य असेलच, पण ते आता भारतभर आपल्याला सगळ्या ठिकाणी काम करता येणार आहे. आणि हे कसं आहे, हे जितकं वाढेल तितकं प्रत्येकाने आपल्या मगदुराप्रमाणे कोणीही, तुम्ही सुद्धा मीडिया म्हणून हे सगळं पोचवत राहायला पाहिजे आणि आपल्या मगदुराप्रमाणे आपण प्रत्येकाने काम करत राहायचं, लोकांच्या उपयोगी करता, आपल्यासाठी आपण जगत असतोच आणि त्यामुळे हे करत राहूया आपण.
आणि माध्यमासमोर आहेत त्या निमित्ताने एक संधी घेतो की गेल्या 9 वर्षामध्ये, आता 9 वर्ष पूर्ण होतील नाम फाउंडेशनला, पण 8 वर्षामध्ये नाम फाउंडेशनने जवळपास महाराष्ट्रातील 659 गावांमध्ये पाण्याचं काम केलेलं आहे. या व्यतिरिक्त नामचे 42 हेड्स खाली विविध कामं आहेत. तर नामचं पुण्याला फर्ग्युसन रोडला प्रमुख मुख्य ऑफिस आहे. ज्या कुणाला नामविषयी जास्त जाणून घ्यायचे त्यांना वेबसाईटलाही भेट देता येईल आणि ऑफिसलाही भेट देता येईल. तुमचा सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
7.9 TMC एवढं आपलं काम झालेलं आहे. खडकवासल्याची क्षमता आहे, पाणी क्षमता 1.7 TMC. त्यामुळे अशा 4 खडकवासला होतील इतकं आपलं काम झालं आहे, 4पेक्षा जास्त, 4.5, 5. मुद्दा हा नाही आहे की आपण किती काम केलं आणि बघा तुम्ही असं, पण ह्या एक माप असावं म्हणून तुम्हाला ते सांगितलं आणि हे सतत करूया. बरं, ह्या माध्यमातून केलेलं काम आहे, मग त्याच्याबद्दल कुठले पुरस्कार किंवा मान सन्मान हा कुठलाही उद्देश नाही आहे. आणि आज नशिबानं मकरंद हा सगळ्यात जास्त बिझी असतो, आज इथं गेला, उद्या तिथं गेला, पण आज आमच्या नशिबानं सगळीच मंडळी इथे आलेली आहेत. त्यामुळे गणेश आमचा सगळं प्रामुख्यानं काम करणारा गणेश आहे, मल्हार आहे, चंद्रा आमचे हे आहेत, खजिनदार आहेत.
चंद्रा सर आहेत.
त्यामुळे एकाही पैशाचं, स्वतः CA असल्यामुळे आमचा एकाही पैशाचा कुठेही आपला अपव्यय आणि भ्रष्टाचार अशी कधीही गोष्ट होणार नाही याची खात्री बाळगा. कधीही काही त्याची गरज लागणार नाही. आपल्याला CSR फंडामधून यावर्षीचं उद्दिष्ट होतं 10% जे होतं ते आत्ताच 40% झालेलं आहे. त्यामुळे पैसे द्यायला लोक इतके तयार असतात, फक्त तुमच्याकडे तो कार्यक्रम असायला पाहिजे. आपण अजून काहीतरी छान झालं की तुमच्याशी पुन्हा बोलायला येऊच आम्ही. काय विचारायचं आहे?
एक वेगळा प्रश्न आहे की गेल्या वर्षभरात हे सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण 1.5% म्हणजे दीडपटीने काहीतरी वाढलेलं आहे. अमरावतीचा जो पूर्ण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिजन आहे, इथे महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त आत्महत्या झाल्या. तुम्ही आता नाम फाउंडेशन तर्फे काम करताय पाण्यासाठी, हे ठीक आहे, पण
नाम फाउंडेशनची सुरुवातच ही सुरू झाली की ती शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी व्हाव्या याच्यासाठी ती सुरुवात झालेली आहे. तर त्यामुळे त्याच्यासाठी जे प्रयत्न करता येतील ते मी परवासुद्धा बोललो की हमीभाव जो आहे, जोपर्यंत माझा उत्पादन खर्चाच्या तुलनेमध्ये मला दीडपट जर मिळालं ते तर मला सगळं सोपं जाईल. पण माझा उत्पादन खर्च 10 रुपये आहे आणि मला भाव जर का 7 किंवा 6 रुपये मिळत असेल तर आम्ही ते पिकवायचं कसं, असा तो मुद्दा होता. पण तो हमी भाव मिळेल. मला या सरकारकडनं खूप अपेक्षा आहेत आणि कुठलं सरकार आहे याच्यापेक्षा होतंय की नाही काम हे महत्त्वाचं. आज हा MOU करून एक तो निदान संभाषणाला ती सुरुवात झाली. अख्ख्या महाराष्ट्राभर नाही, एक काही जिल्ह्यांपुरता मर्यादित होतं, त्याच्यापेक्षा आता खूप काम आहे. राहिला भाग त्या आत्महत्यांवर कसा तुम्ही ताबा मिळवायचा, कशा कमी होतील, याच्यासाठी व्यापक प्रयत्न हे सगळ्या बाजूनी चालत आहे.
तर तुमच्याकडनं काही सरकारला विनंती करण्यात येणार का MSPच्या कायद्यासंदर्भात?
हां बोल.
कारण की MSP जो आहे तो शेतकऱ्यांना मिळतच नाहीये. ग्राउंड लेवलवरती बाजारभावच मिळत नसल्यामुळे आत्महत्यांचं मोठं प्रमाण वाढलेलं आहे.
कागदोपत्री गोष्ट पूर्ण झाली होती.
नाही नाही, कागदोपत्री नाही नाही, हे बघ, कागदोपत्री होणं आणि कार्यान्वित होणं हे सगळ्यात महत्त्वाचं.
खरं तर तुम्ही एकीकडे गाळमुक्त धरणाच्या संदर्भात सरकारकडे
तर तुम्हाला एक सांगतो की त्या संदर्भामध्ये सुदैवानं सगळ्यांशी तो संवाद चालू आहे, कोणाशीही बोलता येत आहे, त्यामुळे ते मांडणं फार सोपं जातं आहे. असं नाही की अपॉइंटमेंट मिळत नाही आहे आणि त्यांना भेटता येत नाही, ते सगळं आहे. पण ह्या गोष्टी पटकन चुटकीसरशी संपतील असं मला नाही वाटत. त्याच्यासाठी तो सतत सातत्यानं तुम्ही प्रयत्न करत राहिले पाहिजे आणि हे आमच्या बाजूने ते करत राहणारच, पण तुम्ही मीडिया म्हणून तुम्ही खूप त्याला मदत केली पाहिजे. आता कुठल्या प्रकारची मदत ते तुम्हाला कळतंय मी काय म्हणतो. उगाच लोकांना उकसवण्याऐवजी त्याचा अतिशय पॉझिटिव्ह पद्धतीनं कसं तुम्हाला ते मांडता येईल, तर तेवढं जर झालं तर फार बरं होईल.
ना ना, शेतकऱ्यांच्या आत्महत्येला नुसतं पाणीच म्हणजे हे नाही आहे, परंतु इतरही गोष्टी आहेत ज्या गावखेड्यांकडे आहेत, जसा गाव तिथे रस्ता होणं गरजेचं आहे किंवा इतरही गोष्टी होणे, त्यामध्ये आपण काही सहभाग घेणार आहात का?
नाही नाही, इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते सगळीकडे होत आहे.
मध्ये बघून
ते जे तुमची सुरुवात जी झालेली आहे, या गोष्ट ज्या पाहिजेत आहेत तुम्हाला, मूलभूत रस्ता म्हणजे तो झाला की तुमच्या त्या गोष्टी ज्या नाशिवंत आहेत त्या लवकर पोचतील शहरापर्यंत, म्हणजे आम्हाला त्याचा जो रास्त भाव आहे तो मिळेल. गंमत कशी आहे की आडत्याला जास्त पैसे मिळतात आणि शेतकऱ्याला कमी मिळतात. तर मला असं वाटतं ही आडता जी ही एक आहे ती जर कमी हे झाली तर तो कदाचित भाव आम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने, पण त्याच्यासाठी सगळ्यांनी मिळून ते प्रयत्न करायला हवे.
Thank you.
Thank you.
Thank you.